मित्रांनो, हे बघा तुमचे काका निघाले टेबल वगैरे घेऊन. सांगू कुठे? झाडावरती किती पपया पिकलेत बघा, दाखवते तुम्हाला. चला तिकडनं उतरणार का? आता इकडनं चालले उतरायला. हे बघा, हे बघा कसं नेतात आता टेबल वगैरे सर्व. आणि पपया पण तुम्हाला दाखवते. सांगू का तुम्हाला, आता ते तीन चार दिवसापूर्वी आम्ही लोकांनी पाच सहा पपया काढल्या होत्या झाडावरून. आता माझी मंडळी पण आलेत, माझी मुलं बालं सर्व, आणि पुन्हा हे पाच सहा पपई परत पिकल्यात. खूप आनंद होतोय मला की ह्या टायमाला माझ्या मुलांना मिळतंय सर्व फल. आणखीन पण तुम्हाला दुसरी फळं पण दाखवते मी. पहिला आधी पपया तर बघा किती काढतात आहेत त्या. <laughs> हे बघा काका उतरले खाली. काका तर उतरलेत खाली. आता मी त्यांना देते टेबल. टेबल घेता घेऊन उतरता येणार नाही. ठीक आहे. माझ्या आवाजामध्ये तुम्हाला फरक जाणवत असेल. मंडळी आहेत माझ्याकडे आणि त्यांच्याबरोबर सगळ्यांबरोबर जास्त बोलून वगैरे गप्पा गोष्टी करून माझा आवाज बसलाय. <laughs> हे बघा, हे वरती चढले आता. हां काढा. हा काय पपया पिकल्यात, बापरे. घे मामी. माझ्या पाहुण्यांची पण मजा झाली आहे, त्यांना पण मिळेल एक फल खायला माझ्या मामा मामीला. वा ओ, चीक पडेल, डोले सांभाळा. हे बघा, यांना उभं राहायला जमत नाही, पण काय करणार, कसं तरी उभं राहून काढतात आहे. ते बघा कशा पिवल्या पिवल्या झाल्यात, खाली पडतील ना जास्त पिकल्या की. खरंच मला खूप आनंद होतोय. हे झाड खूप फुसफुशीत असतं, कधी पण मोडू शकतं, पण काय करणार. हे बघा काढून देतात आहेत कसं तरी, आणि आमची मामी घेते. हे बघा, <laughs> अया यासाठीचा मोठा आहे बघा.
थांब. नाही होणार, नाही काढू शकत.
पपई काढल्या आहेत मामी, ठेव याच्यात टपामध्ये. हे बघा, वा मस्त पिकलेत ना मामी?
हम्म.
हो, झाडावर पिकलेलं फल बघा, याची गोडी वेगळीच असते ना मामी?
हम्म. हो.
आता अजून सुद्धा आहेत हे बघा, पण आता हे काहीतरी आयडिया लावतात आहेत कसं काढायचं. हे बघा कसं काढणार हो, बोला. हे बघा,
आता विचारशील का?
हे बघा काढतात आहेत कसं तरी सांभाळून. हे बघा कसं पण करून त्यांनी काढला नाहीच पपई. हे बघा, वाव किती मोठा आहे बघा, आणि रंग बदललाय. हे बघा रंग बदललेला, पिकेल ना मामी?
हो.
खरंच माझ्या माणसांना सगळ्यांना मिळेल पपई. ठेव मामी.
हे बघा आता तिकडे दुसऱ्या दुसऱ्या झाडावर चला. हे बघा किती काढला नाही आणि पपया. आता आम्ही दुसऱ्या झाडावर चाललोय, म्हणजे पपईच्या नाही, अजून कोणती फळं पिकलेत का ती बघतोय आम्ही. चला बघूया, चला हो दुसऱ्या झाडावर. हे बघा तुम्हाला मी सांगितलं होतं, चला आता दुसऱ्या झाडावर जाऊया, काय फळं पिकलेत का. हे बघा आता केलीचं फणं पण पिकलंय. हे बघा कोयती घेऊन आलेत बघा हो. हे बघा काढा ती गोणी सर्व. वाव, हे बघा फण्यामध्येच मधली केली पिकलेत बघा, काढा. हाय शाबास. हे बघा दाखवा. अरे अरे ह्याच्यातले पण खारू ताईनी खाल्ला नाही है ना. हे बघा, हे बघा खारू ताईनी सर्व खाऊन टाकला नाही. हे बघा आता ह्या गोणीमध्ये असणार मला वाटते सर्व खाल्लेलं आहे ना हो. हे बघा सर्व खाल्लेलं. चालेल चला आणा, तेवढी तर तेवढी मिळतील पाहुण्यांना पोरांना. माकड गेले बोंड खायला, आता ह्या खारूताई आले सर्व केली वगैरे खायला. बघा किती सारी केली खाल्लानी. हे बघा आणतात त्यात केलीचं फणं. आता दुसरीकडे पण बघायला सांगते. तर बघा दुसरीकडे पण ते बघा आहे बघा, ते पण बघा. अजून दुसरीकडे पण हे केलीचं फणं आहे. हे बघा इथे पण केल पिकले आमची, ही पण काढायला सांगते. चढले वरती. हे बघा चौकात चढा. हे काय फणं काय मोठं नाही आहे, छोटंच आहे. काढा तरी पण, काढा तो पण. बस ह्याच्यात काय केली जास्त नाहीत पण तयार झालेत केली. ही बघा दोन दिवसात पिकतील, भरपूर फळं मिळतील आता माझ्या मुलांना, आलेल्या पाहुण्यांना. हे असं काय फल फ्रूट मिळालं, कोण आलेत आपल्या घरी पाहुणी वगैरे तर किती आनंद होतो ना. चल बाबा आपले कष्टाचे फल आपण दोन कोणाला तरी खायला मिळतात आहेत, होय की नाही. चीक बघा किती पडतोय, असं उलटं धरा हो. आता त्या दुसऱ्या झाडावर चला. हे बघा एवढी तर झाली, आता बघते दुसऱ्या झाडावर. दुसरा झाड म्हणजे केलीचा नव्ह, अजून दुसऱ्या फलाचं झाड. चढल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते कोणतं फल.
आता चढतील झाडावर. हे बघा आता हे पुन्हा चढले. माहिती आहे कुठे? आंब्याच्या झाडावर. हे बघा तुम्हाला दिसत असतील. हे बघा किती आंबे लागलेत. तिथले कुठले कुठले रंग बदललेत ते सांगते त्यांना काढा करून. हे बघा हे दोघं माझे नातू खाली उभे आहेत. अजून तिसरा येतोय. उभं राहा बाबा, बाबा आता देतील काढून. हा उभं राहा. हे बघा चढले वर. पिकलेले असतील तेच काढा हो. हे बघा काढतात आहेत. एकाच ह्याला ना दोन आंबे लटकतात आहेत. वाव, हे बघा काढला आणि आंबे बघा किती मोठे मोठे आहेत ते. आणा खाली. दुसरे पिकलेत नाही?
नाही.
अच्छा आणा खाली. आदू हे बघ तुला आंबा आवडतो ना?
हा.
हा मग आता हे पिकलं ना मी तुला देणार दोन दिवसामध्ये कापून. हा चल आता घरी घेऊन.
हा.
हा चल. हे बघा एक जण आंबे घेऊन चाललाय, दोघं जण केली घेऊन चाललेत. वा बघा तिघांची लाईन लागली कशी. बघा पोरं किती खुश आहेत. हा चला चालले तिघं पण घेऊन. <laughs> काय पोरांची मजा झाली बघा. मला पण खूप आनंद होतोय. काय हो आता काय बघताय?
चिकू कुठं आहे का बघतो, पिकला आहे काय.
हा हा
चिकू तर नाही आहे, पण तेंडली खूप सारी धरली.
मग तेंडली राहू दे, तेंडली उद्या काढूया.
हा.
हा चला मित्रांनो बघा एवढी सारी फळं मिळाली मला. आंबे अजून आहेत वरती, पण याचा रंग बदललाय म्हणून मी ही काढायला सांगितली. तर हे बघा काढलं आणि अर्ध्या रस्त्यामध्येच माझा नातू येईपर्यंत तो आंबा खाली पडला. हे बघा आहे ना. आणि किती सारी फळं मिळाली बघा. किती आनंद होतोय खरंच सांगा बघू दे. हा आता ही केली तर पिकली आहेत, उद्यालाच पिकतील बघा. आणि सगळी फळं माझ्या मुलांना, नातवंडांना, पाहुण्यांना सगळ्यांना खायला मिळेल. याचा एवढा आनंद होतोय ना मला खरंच. हा पुन्हा पुन्हा कोणतरी आलं पाहिजे का बाबा चला आपण हिच्याकडे जाऊया, हिच्याकडे खूप मजा आहे, मस्त निसर्ग आहे. कसं वाटतंय तुम्हाला? आहे की नाही मस्त? माझा व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. आणि माझं हे मी Konkan चा निसर्ग दाखवते, हे सगळी फल फ्रूट दाखवते मी. कसं वाटतंय तुम्हाला? आनंद होतोय की नाही? हा चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मला माझ्या व्हिडिओला आणि तुमच्या या ताईला नक्की लाईक करा. धन्यवाद.